या पद्धतीने जर तुम्ही आलू मटाराचे पराठे तयार केलेत तर तुमचे सुद्धा पराठे जे आहेत ते मस्त असे फुग्यासारखे टम्म फुगणार. तुम्ही इथे पाहू शकता हे पराठे बघा किती मस्त असे टम्म फुगलेले आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, पराठे फाटतात, सारण बाहेर निघतं. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे सर्वात प्रथम आपण एक वाटण तयार करूया. 3 लाल मिरची, 1 इंच आलं, 4-5 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीरचे देठ पाणी न घालता आपण वाटून घेतलेला आहे. इथे 1 वाटी मटार आणि 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. मस्त बटाटे चांगले नरम झालेले आहेत. बटाट्याची सालं आपण काढून टाकू आणि यानंतर आपल्याला ह्याचं स्टफिंग तयार करायचं आहे. तर इथे बटाट्याची सालं मी काढून टाकलेली आहेत. स्टफिंगसाठी पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे आणि वाटण घातलेलं आहे. आता हे चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊया. ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर आपल्याला हे परतायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा हळद. हळदीमुळे रंग चांगला येईल. यानंतर थोडासा हिंग घालूया आपण, 1 चिमूटभर. चांगला मस्त असा फ्लेवर येतो हिंगाचा. सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बटाटे आणि मटार. बटाट्याचे असे मी फोडी करून घेतले आहेत. आता चमच्याने ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. हलकंसं मी ह्याला मॅश करून घेते. नंतर आपण ह्याला मॅशरने मॅश करून घेणार आहोत. तर इथे बघा हे मस्त मी मॅश करून घेतलेलं आहे हलकंसं. आता ह्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घेतलेला आहे धणा पावडर 1 चमचा, त्यानंतर जिरा पावडर घेतलेली आहे तीसुद्धा 1 चमचा घेतलेली आहे. गरम मसाला घेतलेला आहे तो अर्धा चमचा घेतलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा आमचूर पावडर घालू शकता किंवा मग चाट मसाल्याचा देखील वापर करू शकता. आता सारणातलं मॉइश्चर कमी होण्यासाठी आपण इथे 2 चमचे बेसन घातलेलं आहे. यामुळे काय होईल की सारणाला घट्टपणा येईल आणि सारण चवदार देखील बनतं. त्यामुळे ह्यामध्ये 2 चमचे आपल्याला बेसन घालायचं आहे. आता बेसन आपल्याला चांगलं शिजवायचं आहे, पण त्या अगोदर आपण हे मॅश करून घेऊया आणि मॅश करता करता बेसन आपण शिजवून घेऊया. तर इथे पोटॅटो मॅशर घेतलेला आहे आणि त्याने अशा पद्धतीने हे मॅश करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पराठे जे आहेत ते मस्त असे टम्म फुगतात, सारण जे आहे ते आपलं मस्त तयार होतं. तर इथे मी मॅश करून घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सारण बघा थोडंसं लुसलुशीत आहे, त्यामुळे एक 3-4 मिनटं मी ह्याला चांगलं कोरडं करून घेते.
सारण आपल्याला घट्टसर असंच बनवायचं आहे, त्यामुळेच आपण इथे बेसनचा वापर केलेला आहे. आता बघा हे सारण जे आहे ते आता घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये हे सारण आपण थंड करायला ठेवून देऊया. तर इथे सारण काढून घेतलेलं आहे, ह्याला चांगलं पसरवून घेऊ आणि थंड करायला ठेवू. हे थंड होतंय तोपर्यंत आपण पारीचं पीठ तयार करून घेणार आहोत. इथे परात घेतलेली आहे, त्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यानंतर यामध्ये 3 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर पराठे खुसखुशीत हवे असतील तर यामध्ये तुम्ही तुपाचा वापर करू शकता आणि जर का तुम्हाला एकदम सॉफ्ट पराठे हवे असतील तर यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून इथे आपण हे पीठ एकदम मऊ मुलायम असं तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा हे पीठ एकदम सॉफ्ट तयार करून घेतलेलं आहे. आता 1 चमचा तेल पुन्हा मी इथे घेतलेलं आहे हातावर आणि आता ह्याला चांगलं मळून घेते. एकदम सॉफ्ट पीठ इथे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ देखील तुम्ही झाकून ठेवू शकता. 5-7 मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला हे पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ बघा किती मस्त तयार झालेलं आहे. पराठ्यासाठी पीठ जे आहे ते एकदम सॉफ्ट असायला हवं, कडक पीठ अजिबात ठेवायचं नाहीये. त्यातला एक गोळा आपण काढून घेतलेला आहे. ह्याची अशी वाटी तयार करायची आहे, खोलगट वाटी तयार करून घ्यायची या पद्धतीने आणि ह्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण मस्त असं दाबून दाबून भरायचं म्हणजे पराठा पण चविष्ट लागतो. आणि आता ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा, ह्याला सर्व एकत्र करून घ्यायचं. बघा या पद्धतीने ह्याला एकत्र करून मोदक कसा करतात तसंच आपल्याला हे करायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ जे असेल तर काढून टाकायचं असेल तर काढून टाकू शकता, नाहीतर तसंच ठेवायचं. आणि हा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आता सुकं गव्हाचंच पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि हे आपण पराठा लाटून घेऊया. हाताने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे सारण जे आहे ते सर्व ठिकाणी व्यवस्थित पसरतं. आणि आता हा पराठा जो आहे तो आपण लाटून घेऊया. पराठा आपल्याला थोडासा जाडच करायचा आहे, पोळीसारखा पातळ करायचा नाहीये. आता हे पराठे बघा बिलकुल फाटत नाहीयेत, कारण आपण सारणच व्यवस्थित तयार केलेलं आहे.
इथे आपण हा पराठा मस्त असा तयार करून घेतलेला आहे. थोडासा जाड तयार केलेला आहे बघा, ह्याचं थिकनेस तुम्ही पाहू शकता. आणि याच पद्धतीने मी बाकीचे पराठे तयार करून घेते. आता हा पराठा आपण शेकून घेऊया. इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्यावर मी तूप लावलेलं आहे, तुम्ही तेलही लावू शकता. आणि इथे पराठा आपण तव्यामध्ये घातलेला आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. पराठा बघा मस्त असा कुठेही फुटलेला नाहीये, त्याचे काठ व्यवस्थित तयार झालेले आहेत, कारण आपण पीठ चांगलं तयार करून घेतलं होतं. आणि आता दोन्ही साईडने खरपूस आपल्याला शेकून घ्यायचं आहे, त्यासाठी लोखंडी तवा वापरायचा आहे. लोखंडी तव्यावर पराठे छान तयार होतात. आता हा बघा पराठा मस्त असा फुलला आहे. याला दोन्ही साईडने असा खरपूस भाजायचा आहे, म्हणजे पराठे एकदम स्वादिष्ट लागतात. वरून तूप किंवा तेल काहीही वापरू शकता. मी इथे तूप वापरलेलं आहे. थंडीमध्ये आवर्जून असे पराठे आपण तयार करतो. तर इथे बघा दोन्ही साईडने मी मस्त असं तूप लावून घेतलेलं आहे आणि खरपूस हा पराठा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही हा पराठा टिफिनला देखील मुलांना देऊ शकता, इतका सॉफ्ट हा पराठा तयार होतो. तर याच पद्धतीने आपण दुसरा पराठा तयार करून घेऊया. प्रत्येक पराठा हा फुग्यासारखा टम्म फुगणारा आहे, कारण आपण सारण आणि पीठ व्यवस्थित तयार केलेलं आहे. विंटर स्पेशल ही रेसिपी आहे. थंडीमध्ये आपण आवर्जून हे पराठे तयार करतो, आलू पराठा तयार करतो, मटर पराठा तयार करतो. आज आपण आलू मटर पराठा दोन्ही एकत्र करून हा पराठा तयार केलेला आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की पराठ्यातनं सारण जे आहे ते बाहेर निघतं आणि पराठे व्यवस्थित तयार होत नाहीत. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा आणि ह्या ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करा, तर तुमचाही पराठा असाच मस्त तयार होईल. बघा अगदी प्रत्येक पराठा मस्त असा फुलतो आणि खरपूस भाजला जातो. तर इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी काही पराठे तयार करून घेतलेले आहेत. बघा एकदम सॉफ्ट हा पराठा तयार झालेला आहे. मुलांना टिफिनला देऊ शकता, बाहेर पिकनिकला जायचं असेल तर तिथेही घेऊन जाऊ शकता तुम्ही प्रवासामध्ये, किंवा मग नाश्त्यासाठी तयार करू शकता, संध्याकाळच्या जेवणासाठी तयार करू शकता. मस्त पराठा तयार होतो. ह्याचं सारण देखील अगदी शेवटपर्यंत पसरलेलं आहे आणि सारण बिलकुल बाहेर न निघता पराठे अगदी फुग्यासारखे टम्म फुगलेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.